जिल्ह्यातील महायुतीचे नवनिर्वाचित आमदार आज विशेष विमानानं मुंबईला रवाना झाले. यावेळी विमानतळावर बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी आपल्याला कॅबिनेट दर्जाचे मंत्रिपद आणि Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा व्यक्त केली. पाहूया नूतन आमदारांच्या प्रतिक्रिया.
Kolhapur जिल्ह्यातील एक प्रमुख कार्यकर्ता किंवा जुना कार्यकर्ता या नात्यानं मला जबाबदारी मिळेल. जी काही जबाबदारी सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देतील ती निश्चितपणे मी योग्यरित्या पार पाडेन. Kolhapur आत आता 5 आमदार शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. म्हणजे 3 आमदार मी, प्रकाश आबिटकर, चंद्रदीप नरके आणि शिवसेनेशी ॲफिलिएटेड असणारे 2 आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि अशोक माने. आणि त्यामुळं साहजिकच आमचा हक्क आहे त्यावर, शिवसेनेलाच पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे आणि म्हणून तशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे करणार आहोत.
या मतदारसंघामध्ये परत एकदा लोकांनी मला माझ्या आपल्या विचाराला पायकून निवडून दिलं. याच्या मागं खऱ्या अर्थानं मुख्यमंत्रीजी एकनाथजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस, अजितदादा असतील, या सर्वांनी ज्या लोककल्याणकारी योजना राबवल्या त्या योजनांचा फायदा या ठिकाणी आपल्याला निश्चित झालेला दिसेल. त्याचबरोबर माझा संपर्क आणि आमदार नसताना केलेले सुद्धा विकास कामं ह्या या निवडणुकीमधील विजयाचं खऱ्या अर्थानं श्रेय आहे.
आमच्या लाडक्या बहिणी, माजी सैनिक, युवा वर्ग आणि सगळ्यांनी एका घराणेशाहीच्या विरोधात केलेलं मतदान, सामान्य माणूस कुटुंबातला एक आमदार म्हणून त्यांना एक बदल हवा होता आणि तो बदल त्यांनी, क्रांतिकारक बदल त्यांनी घडवून दाखवला.